जीवनसाथी..भाग 8. राघवने अक्षराला घर सोडून जाण्यापासून अडवलं नाही. ती गोष्ट अक्षराला खूप हर्ट करत होती. ती आपल्या रूममध्ये आली. तिने आपले सामान बॅगमध्ये भरले. मग ती निर्जीव झाल्यासारखी जमिनीवर बसली व आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ती बराच वेळ रडत होती. आता अंधार पडला होता. अक्षरा गुपचूप आजींच्या रूममध्ये आली. आजी शांत झोपलेल्या होत्या. अक्षरा हळूच त्यांच्याजवळ येऊन बसली. तिच्या डोळ्यात परत अश्रू जमा झाले होते. आजी, मी इथून जात आहे. मी आता पुन्हा कधीही वापस येणार नाही. या घरात मला तुमच्याकडून खूप प्रेम मिळालं आहे. मीही तुमच्यावर खूप प्रेम करते. पण मला आता इथे राहणं शक्य नाही. आता जर तुम्ही मला थांबवलं तर मी तुम्हाला नकार नाही देऊ शकणार. म्हणून मी तुम्हाला न विचारता जाते आहे. मला आशा आहे की तुम्ही मला माफ कराल. अक्षरा हळूच पुटपुटली. तिने खाली झुकून हळुवारपणे त्यांच्या पायावर डोकं ठेवलं व त्यांचा आशीर्वाद घेतला. त्या घरात फक्त आजीच होत्या, ज्यांनी पहिल्या दिवसापासून आतापर्यंत तिची साथ दिली होती. त्यांना सोडून जाताना तिला खूप वाईट वाटत होतं, पण तिचा नाईलाज होता. तिला जाणं भागच होतं. आजींकडे डोळे भरून पाहत जड अंतकरणाने ती उठली व रूमच्या बाहेर आली. आपल्या मागे तिने हळूच रूमचा दरवाजा लावून घेतला. आपली बॅग घेऊन ती हॉलमध्ये आली. आपले डोळे पुसून ती घराकडे शेवटचे एकदा डोळे भरून बघून घेत होती. त्यावेळी हॉलमध्ये सगळा शुकशुकाट होता. तिने वरती पाहिलं. पायऱ्यांच्या वर राघव तिच्याकडे पाहत उभा होता. तिने पाहताच त्याने आपली नजर फेरली. आता आई व तनूही आपल्या रूममधून बाहेर आल्या होत्या. अक्षराला जाताना पाहून त्यांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. राघव मात्र उदास होऊन उभा होता. त्याच्या मनात विचारांचा काहूर माजला होता. काय करावं आणि काय नाही त्याला समजत नव्हतं. Thank God, finally ही गवार या घरातून जाणार आहे, तनू मनात म्हणाली. अक्षराला अश्रू अनावर झाले होते. तिला माहीत होतं की अजून काही वेळ जरी ती त्या घरात थांबली तर तिचं पाऊल तिथून निघणारच नाही. म्हणून ती पटकन घराबाहेर पडली. ती बाहेर गेल्यावर तनू आणि आई राघवकडे आल्या. वा राघव, शेवटी तू त्या गावंढळ मुलीला घराबाहेर काढलंच, आई हसत म्हणाली. पण राघव, आता घरात बसून काही नाही होणार. लवकर जा आणि प्रियाला शोध. कारण आईने सांगितलं आहे की प्रिया रागावून आपल्या कुठल्या तरी मैत्रिणीकडे गेली आहे. ती फोनही उचलत नाहीये. तनू समजावण्याचा प्रयत्न करत होती. राघव रागावून काही न बोलता गुपचूप तिथून निघाला व आपल्या रूममध्ये गेला. तनू आणि आई अक्षरा घर सोडून गेल्याबद्दल आनंद व्यक्त करीत हॉलमध्ये बसल्या होत्या.
त्या प्रियाबद्दल चिंताही करत होत्या. इतक्यात बाबा आणि आकाश ऑफिसमधून आले. काय झालं प्रियाला? त्यांचं बोलणं ऐकून आकाश म्हणाला. प्रिया रागावून हे घर सोडून गेली व आता माहीत नाही कोणत्या मैत्रिणीकडे जाऊन बसली आहे, तनू म्हणाली. आणि हो, फायनली ती गवार अक्षरा या घरातून निघून गेली आहे, आई आनंदाने म्हणाली. ते ऐकून बाबा आणि आकाश शॉक झाले. ते उठून उभे राहिले. काय म्हणालीस? अक्षरा निघून गेली? कुठे गेली? ते घाबरून म्हणाले. तुम्हाला माहीत आहे तिने काय केलं आहे? त्या दिवशी जेव्हा आपण फार्म हाऊसवर गेलो होतो तेव्हा ती अक्षरा रात्रभर राघवसोबत होती. आणि विचारल्यावर म्हणते कशी की हा पती आणि पत्नीमधील व्यक्तिगत प्रश्न आहे. अडाणी गावंढळ कुठली, त्या तोंड वाकडं करत म्हणाल्या. आणि हे सगळं प्रियाने ऐकलं. ती रागावून घर सोडून गेली. मी प्रियाला खूप अडवलं, पण तिने माझं ऐकलंच नाही, तनूने सांगितलं. पण अक्षरा गेली कुठं? आकाश काळजीने म्हणाला. तुम्ही दोघींनी अक्षराला जाऊ कसं दिलं? ती मुंबईत कोणालाच ओळखत नाही. आणि राघव कुठे आहे? तो अक्षराला शोधायला गेला की नाही? बाबा रागाने म्हणाले. तो तर आपल्या रूममध्ये आहे. त्याला इतकंही कळत नाही की त्याने जाऊन प्रियाला शोधायला हवं, तनू नाराजीने म्हणाली. तनू, मी आणि बाबा अक्षराबद्दल बोलतोय, आकाश चिडून म्हणाला. पण माझी बहीणही घर सोडून गेली आहे. तिची इथे कोणाला चिंता नाहीये. आता तनूही चिडून म्हणाली. प्रियाला या शहराची माहिती आहे. ती लवकरच घरी पोहोचेल. पण अक्षरा? मला अक्षराची काळजी वाटत आहे. तिला या शहराबद्दल काहीच माहिती नाहीये. माहीत नाही इथल्या अनोळखी रोडवर तिला किती वेळ भटकावं लागेल. आणि राघवला परत काय झालं आहे? कमीत कमी त्याने तरी अक्षराला थांबवायला पाहिजे होतं. बाबा आता खूप रागावले होते. त्यांचा आवाज ऐकून आजी तिथे आल्या. मला आत्ताच्या आत्ता राघवशी बोलायचं आहे. तो किती दिवस चुकावर चुका करत राहणार आहे? आकाशही खूप चिडला होता. तुम्ही कुणीच कसं थांबवलं नाही अक्षराला? आकाशला आश्चर्य वाटत होतं. या दोघी काय थांबवतील अक्षराला? मला माहिती आहे, ती हे घर सोडून आपल्या मर्जीने नाही गेली. तिला हे घर सोडून जाण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं आहे. या दोघींना तेच हवं होतं. देव जाणे अक्षरा कोणत्या अवस्थेत असेल, कुठं गेली असेल. आजी डोळ्यात पाणी आणत म्हणाल्या. बाबांनी रागाने राघवला आवाज दिला. त्यांचा आवाज ऐकून राघव खाली आला. अक्षरा कुठे आहे राघव? बाबांनी विचारलं. मला नाही माहीत आणि मला या विषयावर बोलायचंही नाहीये. अक्षरा स्वतःहून हे घर सोडून गेली आहे. मी तिला जाण्यासाठी प्रवृत्त केलेलं नाहीये, राघव गंभीरपणे बोलत होता. पण तू अक्षराला जाऊ कसं दिलं? ते पण इतक्या रात्री? इतक्या रात्री बाहेर पडणं सेफही नाहीये. माहीत नाही यावेळी अक्षरा कुठे असेल, आकाश म्हणाला. राघव, अक्षरा तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कमीत कमी 6 महिने तरी. ही गोष्ट तू कसा विसरलास? खूप झाला तुझा बेजबाबदारपणा. रिस्पॉन्सिबिलिटी कधी समजशील तू?
जर अक्षराला काही झालं तर ती तुझी चूक असेल. आकाश रागावून आपल्या रूममध्ये निघून गेला. आजीही खूप काळजीत होत्या. त्यांनी देवघरात जाऊन अक्षरा सुरक्षित असावी यासाठी प्रार्थना केली. त्या राघवच्या रूममध्ये आल्या. राघव आपल्या रूममध्ये अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत होता. त्याला अक्षराची काळजीही वाटत होती. तो ते मान्य करायला तयारही नव्हता. वारंवार त्याच्या डोळ्यासमोर अक्षराचा निरागस चेहरा येत होता. ती कुठल्या संकटात सापडली तर? विचार करूनच त्याच्या जीवाचा थरकाप उडत होता. शेवटी त्याने अक्षराला शोधायला जाण्याचा निर्णय घेतला. इतक्यात आजीही तिथे आल्या. त्यांनीही राघवला अक्षराला शोधण्याची विनंती केली. आजींना धीर देऊन तो लगेच आपल्या कारमध्ये बसला व निघून गेला. त्याला अक्षराला शोधायला जाताना पाहून बाबांना व आकाशला खूप समाधान वाटलं. पण आईचा मात्र तीळपापड झाला. राघव घाईघाईने निघाला होता. तो टी शर्ट आणि शॉर्ट्सवरच होता. इकडे अक्षरा एकटीच मुंबईच्या त्या अनोळखी रस्त्यांवरून फिरत होती. रडून रडून तिचे डोळे लाल झाले होते. तिला काय करावं, कुठं जावं काही समजत नव्हतं. ती चेहऱ्यावर धीटपणाचा आव आणत होती, पण मनातून खूप घाबरलेली होती. तो एक सुनसान रस्ता होता. खूप कमी लोक दिसत होते. ती लोकांना रस्ता विचारत होती. रिक्षाला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण रिक्षा काही थांबत नव्हत्या. तिला एका ठिकाणी काही लोक उभे असलेले दिसले. तो एक बस थांबा होता. तिने एका माणसाला तिच्या गावाचं नाव सांगून बसविषयी विचारपूस केली, पण त्याला काही माहीत नव्हतं. ती त्या ठिकाणी एका बेंचवर बसली. ती खूप टेन्शनमध्ये होती. थंड हवा अंगाला लागत असल्याने तिने आपल्या साडीचा पदर स्वतःभोवती गुंडाळून घेतला. इतक्यात एक बस तेथे आली. ती बस तिच्या त्याच साईडची असल्याने तिला खूप आनंद झाला. तिने आपली बॅग घेतली व बसमध्ये चढली. बस तिथून निघाली. अक्षराच्या डोक्यात विचारांचं वादळ निर्माण झालं होतं. राघवबरोबर घालवलेले क्षण अजून तिच्या डोळ्यांसमोर येत होते. त्याचे विचार तिला अजून जास्त व्यथित करत होते. तिने आपले डोळे पुसून आजूबाजूला पाहिलं. आजूबाजूला बसलेले जोडपे प्रेमाने एकमेकांशी बोलत होते. अक्षराने आपली नजर बाजूला वळवली. पुन्हा तेच तेच आठवून तिला स्वतःला त्रास करून घ्यायचा नव्हता. काही वेळानंतर एक स्टॉप आला. तिला एका माणसाने सांगितलं की या ठिकाणावरून तिला तिच्या गावाला जायला बस मिळेल. त्यामुळे ती त्या स्टॉपवर उतरली. पण तिथून पुढे कसं जायचं ते तिला समजत नव्हतं. अर्धी रात्र झाली होती. पाऊस पडून गेल्यामुळे सगळीकडे चिखल झालेला होता. थंड वारे वाहत होते. इतक्यात अक्षराला तिथे राघवचा जो मॅनेजर होता त्याच्या एका जोडीदाराने पाहिलं. त्याने त्या मॅनेजरला फोन करून त्याबद्दल सांगितलं व निघून गेला. ते ऐकून मॅनेजर चकित झाला की अक्षरा इतक्या रात्री त्या सुनसान नाक्यावर काय करत आहे.
त्याने त्वरित फोन करून ही बातमी राघवला कळवली. राघवने ते ऐकून आपली गाडी त्या दिशेला वळवली. आधी त्याला समजत नव्हतं की अक्षराला कुठं शोधावं, पण आता त्याला माहीत होतं की अक्षरा त्याला कुठं सापडेल ते. इकडे अक्षरा बसची वाट पाहत बराच वेळ तिथे बसलेली होती. ते ठिकाण आता सुनसान झालं होतं. इतक्यात मागून चार गुंड मवाली टाईपचे लोक गाणं गुणगुणत तिथे आले. त्यांनी अक्षराला टेन्शनमध्ये एकटीला तिथं बसलेलं पाहिलं. कुत्सितपणे हसत त्यांनी एकमेकांकडे पाहिलं. लगेच ते तिच्या जवळ आले. त्यांना अचानक समोर आलेलं पाहून अक्षरा डचकली. मॅडम, तुम्ही रस्ता विसरले आहात वाटतं. तुमचं कुणी नाहीये का? एकाने सभ्यपणाचा आव आणत तिला विचारलं. तिने नकारार्थी मान हलवली. आम्ही तुमची काही मदत करू शकतो का? दुसऱ्याने विचारलं. ते ऐकून निरागस अक्षराला वाटलं की ते लोक आपली मदत करण्यासाठीच आले आहेत. ती उभी राहिली. हो, कुणीतरी सांगितलं की इथून माझ्या गावाला जाण्यासाठी बस मिळते, पण मी किती वेळेपासून इथे बसले आहे, पण अजून बस आलीच नाही. जर तुम्ही माझी मदत केली तर खूप उपकार होतील, ती भाबडेपणाने म्हणाली. मदत? आम्ही मदत करण्यासाठीच तर इथे आलो आहोत, ते एकसाथ हसत म्हणाले. त्यांच्या जाळ्यात अलगद एक शिकार फसली होती. ते पाहून त्यांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. तुम्हाला कुणीतरी चुकीची माहिती दिली आहे. येथून तुमच्या गावाला बस जात नाही. पण तुम्ही काळजी करू नका. आम्ही तुम्हाला तुमच्या गावाला जाणाऱ्या बसमध्ये बसवून देऊ, ते म्हणाले. अक्षराच्या मनात त्यांच्याबद्दल अजिबात संशय नव्हता. ती त्यांच्याबरोबर जायला तयार झाली. ते लोक अक्षराला एका सुनसान ठिकाणी उभ्या असलेल्या बसकडे घेऊन आले. अक्षराला आता भीती वाटायला लागली होती. त्या लोकांचे हावभाव खूप विचित्र होते आणि ते भामटेपणाने एकमेकांकडे पाहून हसत होते. हीच ती बस आहे जी तुम्हाला तुमच्या गावाला घेऊन जाईल, त्यातला एक माणूस म्हणाला. भोळ्या अक्षराला खूप आनंद झाला. ती काही विचार न करता खूप आनंदाने त्या बसमध्ये चढली. तिच्या मागे ते सगळे लोकही बसमध्ये चढले. पण बसमध्ये कुणीच नाही हे पाहून अक्षराचा चेहरा उतरला. पण या बसमध्ये तर कुणीच यात्री नाहीये, ती घाबरत म्हणाली. अरे मॅडम, ही बस आत्ताच आली आहे, त्यामुळे कुणी प्रवासी नाहीये. हळूहळू प्रवासी पण येतील. तुम्ही घाबरू नका, थोडी वाट पहा. आम्ही तुम्हाला योग्य ठिकाणी पोहोचवतो, एकजण तिच्याकडे वरखाली पाहत म्हणाला. मला इथे खूप विचित्र वाटतंय, काही समजत नाहीये, अक्षरा म्हणाली व एका सीटवर जाऊन बसली. तेही तिच्या आजूबाजूला बसले. त्यांनी तिला आता बाकीचे प्रवासीही येतील, तुम्ही निवांत बसून राहा म्हणून सांगितलं. ज्याच्यावर विश्वास ठेवला होता त्याने तर घरातून काढून दिलं. आता या लोकांवर विश्वास ठेवण्याखेरीज माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाहीये, ती मनात म्हणाली. इकडे राघव सुसाट वेगाने त्या ठिकाणाकडे येत होता. ही अक्षरा पन्ना कशी मुलगी आहे? मी म्हणालो घरातून निघून जा, तर लगेच निघून गेली. जसं काही ती रोज माझं ऐकते.
आता इतक्या रात्री मी तिला कसं शोधू? तिला काही झालं तर? राघव खूप टेन्शनमध्ये होता. त्या गडबडीत एका ठिकाणी त्याची गाडी ठोकता ठोकता वाचली. यार, ही अक्षरा अशी का आहे? जर माझ्यासोबत हे झालं असतं ना, तर मी रिलॅक्स होऊन रात्रभर झोपलो असतो आणि सकाळी उठून गेलो असतो. तो टेन्शनमध्ये स्वतःशीच बडबडत होता. बाहेर पाऊस परत सुरू झाला होता. अक्षरा गाडी कधी सुरू होते याची वाट पाहत होती. तुम्ही लोक ना बरोबर म्हणत आहात, माझं ना डोकंच फिरलं आहे. आता तुम्हीच सांगा, तुम्ही अर्ध्या रात्री कुठल्या मुलीला घराबाहेर जायला सांगताल का? ती त्या लोकांना म्हणाली. त्या लोकांनी नकारार्थी मान हलवली. नाही ना सांगणार, मला माहीत आहे, कारण तुम्ही लोक चांगले आहात. तुम्ही त्या राघवसारखे नाहीत. तुम्हाला ठाऊक आहे, माझ्या गावात मला सगळे ओळखतात, पण मुंबईत मला कुणीच ओळखत नाही. आणि जो ओळखत होता त्याने मला घराबाहेर काढून दिलं. माहीत नाही का, पण त्याच्यावर विश्वास करायला लागले होते मी. आता इतक्या रात्री मी काय करू? कसं काय घरी जाऊ? कुणाकडून मदत मागू? अक्षरा आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे बडबड करायला लागली. पण मला तुमच्या सगळ्यांवर विश्वास आहे, कारण तुम्ही सगळे तर माझ्या भावासारखे आहात, ती हसत म्हणाली. ते ऐकून त्या सगळ्या लोकांना धक्का बसला. ते गोंधळून एकमेकांकडे पाहायला लागले. राघव आता त्याच ठिकाणी येऊन पोहोचला होता जिथे अक्षरा होती. तो तिला इकडे तिकडे शोधत होता. त्याने कार एका बाजूला पार्क केली. काही अंतरावर गेल्यावर त्याला समोर एक मोठा कुत्रा बसलेला दिसला. तो कुत्रा राघवकडे पाहत होता व त्याच्यावर भुंकायला लागला. त्याला पाहून राघव घाबरला व पळायला लागला. कुत्राही त्याच्या मागे पळायला लागला. स्वतःला वाचवण्यासाठी पळत पळत राघव बरोबर त्या बसजवळ आला. बसचा दरवाजा फक्त लोटलेला होता. तो त्या बसमध्ये चढला. त्याला तिथे पाहताच अक्षरा चकित होऊन उठून उभी राहिली. राघव तुम्ही? सैतानाचं नाव घेतलं आणि सैतान हजर. ती त्याच्याजवळ गेली. अक्षरा! राघव तिला बघून निश्चिंत झाला. त्याने पुढे होऊन तिला पटकन आपल्या मिठीत घेतलं. दोघांचाही बॅलन्स गेला व ते एका सीटवर पडले. दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे पाहत होते. ते पुन्हा एकमेकांच्या डोळ्यांत हरवून गेले. बाकीचे लोकही उठून उभे राहिले. राघवला अचानक तिथे आलेला पाहून ते घाबरले होते. अक्षरा, thank God की तू भेटलीस, तो तिचा चेहरा आपल्या हातात घेऊन म्हणाला. तुम्ही इथे काय करताय? तिच्या प्रश्नाने तो चकित झाला. त्याने एखाद्या बाहुलीसारखं तिला स्वतःकडे वळवलं. काय करतोस म्हणजे? तुला शोधायला आलो आहे. वेडी झालीस का तू? इतक्या रात्री इथे कशाला आलीस? तो तिला म्हणाला. अरे तुम्हीच तर म्हणाले होते ना की घरातून निघून जा म्हणून, ती त्याला आठवण करून देत म्हणाली. जर मी म्हणालो विहिरीत उडी मार, तू मारशील का? काही करण्याच्या आधी विचार तरी करायचा, तो रागावून म्हणाला. बाकीचे लोक चकित होऊन फक्त त्यांच्याकडे पाहत होते. तुम्ही बोलण्याआधी विचार का करत नाही? तिनेही त्याला सुनावलं. तू माझ्याशी नंतर भांड, आधी इथून चल. त्याने तिची बॅग घेतली.
व ते बसमधून खाली उतरले. ते लोकही त्यांच्या पाठीमागे येत होते. हे लोक कोण आहेत आणि आपल्या मागे का येत आहेत? राघव त्यांच्याकडे संशयाने पाहत होता. काळजी करू नका, हे लोक खूप चांगले आहेत. ते माझ्या भावासारखे आहेत, ती हसत म्हणाली. अरे काय भाऊ अक्षरा, जो भेटतो त्याला आपला भाऊ बनवतेस. कधीतरी डोक्याचा वापर करत जा. हे लोक चांगले नाही आहेत, तो तिला हळूच म्हणाला. ते लोक आता आपल्या बाह्या सरसावून त्यांच्याकडे येत होते. अक्षरा व राघव ते पाहून मागे मागे सरकायला लागले. आता त्या लोकांनी राघव आणि अक्षराला चारी बाजूंनी घेरलं. अक्षराने आपल्या तोंडाला हात लावला. तिला समजलं की ती कशा प्रकारच्या लोकांच्या सोबत चालली होती. एक खूप भयानक घटना घडणार होती, पण देवाच्या कृपेने ती सुरक्षित होती. तो विचार करूनच तिच्या अंगावर काटा आला. तिने घाबरून राघवचा हात पकडला. त्यातल्या दोघांनी चाकू काढले. दुसऱ्याकडे लोखंडी सळई होती. एकाजवळ साखळी होती. ते या दोघांच्या दिशेने यायला लागले. ते सगळे लोक हत्यारं घेऊन उभे होते. इतक्या सगळ्या लोकांचा एका वेळी सामना करणं शक्य नव्हतं. त्यात राघव निशस्त्र होता. तो यातून सुटण्यासाठी काय मार्ग काढावा याचा विचार करत होता. त्याने चालाकी करत आपल्या खिशामधून वॉलेट बाहेर काढलं. अक्षराला समजेना की त्याला काय करायचं आहे. ती गुपचूप त्याच्याकडे पाहत होती. त्याने ते वॉलेट उघडलं व त्यातून नोटांचा बंडल बाहेर काढला. ते लोक लालची नजरेने त्या नोटांकडे पाहायला लागले. त्या नोटांकडे पाहून ते लोक जागीच थांबले. राघवचा प्लॅन यशस्वी झाला होता. त्याने त्या सगळ्यांना त्या नोटा दाखवत वरती उधळल्या. सगळ्या नोटा इकडे तिकडे उडायला लागल्या. नोटांचा पाऊस पडताना पाहून ते लोक सगळं सोडून त्या नोटा जमा करायला लागले. त्या संधीचा फायदा घेत राघवने अक्षराचा हात पकडून तिथून पळ काढला. इकडे तनू आणि आईला अजिबात सहन होत नव्हतं की राघव अक्षराला शोधायला गेला आहे. त्या दोघींनीही आकाश आणि सुनील रावांना अक्षराच्या विरुद्ध भडकावण्याचा प्रयत्न केला, पण ते दोघंही अक्षराच्या बाजूने बोलत होते. त्यामुळे शेवटी हार पत्करून त्यांना तोंड बंद करावं लागलं. राघव आणि अक्षरा पळत पळत त्या गुंडांपासून बरेच दूर निघून आले होते. ते एके ठिकाणी आडोशाला विश्रांतीसाठी थांबले. दोघांचेही श्वास फुलले होते. आपले श्वास नॉर्मल करत त्यांनी एकमेकांकडे पाहिलं व अचानक जोरजोरात हसायला लागले. अक्षरा, तुला ना सगळे विचित्र लोकच भेटतात. तो पुढं काही बोलणार तोच अक्षराने त्याला अडवलं. एक मिनिट, तुम्ही मला नावं ठेवायला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा. मला तुमच्याबरोबर बोलायचं नाही आहे आणि मला तुमच्यासोबतही कुठेच नाही जायचं. मी चालले इथून.
ती आपली बॅग घेऊन तिथून निघायला लागली. ती त्याला इतक्या सहजासहजी माफ करणार नव्हती. तिचा अचानक बदललेला मूड पाहून तो गोंधळला. आपले डोकं खाजवत तो तिच्याकडे पाहत होता. ही मुलगी नेमकी काय चीज आहे? त्याने जाऊन तिचा हात पकडला. हे बघ अक्षरा, तुझा छोटासा मेंदू थोडासा फिरव आणि विचार कर. हे जे आत्ता झालं ना ते परतही होऊ शकतं. ते तुझे जितके भाऊ होते ना ते परतही येऊ शकतात. तुला जिकडे जायचं आहे तू जा, पण आज रात्री नाही, उद्या सकाळी, ओके? आता तू माझ्याबरोबर घरी चाल. तो तिचा हात धरून तिला ओढत म्हणाला. पण तिने त्याचा हात झटकला. नाही, मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही, ती जिद्दीने म्हणाली. अक्षरा, मी जे बोलतोय ते कर, नाहीतर. तो बोट तिच्या चेहऱ्यासमोर करत म्हणाला. नाहीतर? तिनेही आपलं बोट त्याच्याकडे केलं आणि आपले डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहायला लागले. नाहीतर काय? मी गुंडा थोडी आहे जो तुला उचलून घेऊन जाईल. आपल्याच बोलण्याने त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तुला माहीत आहे अक्षरा, मी दिवसाला किती पुशअप करतो ते तुला आता समजेल, म्हणत त्याने तिला उचलून घेतलं. ती चकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. त्यांची नजरानजर झाली व ते काही क्षणांसाठी एकमेकांमध्ये हरवून गेले. तिने लाजून आपली नजर खाली झुकवली व प्रतिकार करणं बंद केलं. राघव, मला खाली सोडा, ती म्हणाली. नाही, आत्ताच नाही. तो तिला कारकडे घेऊन जायला लागला. पण अचानक पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झालेला पाहून तो काळजीत पडला. ती मात्र खूप एक्सायटेड झाली. मुंबईत प्रत्येक वर्षी खूप पाऊस पडतो ना? ती पावसाचे थेंब आपल्या हातांमध्ये झेलत म्हणाली. हो, दरवर्षी येतो. तुला काय करायचं आहे? पावसात भिजायचं आहे, तो म्हणाला. मला खाली उतरवा, ती परत म्हणाली. त्याने तिला खाली उतरवलं. तिने आपला पदर कमरेला खोवला व त्याच्याशी भांडायला तयार झाली. दोघंही बडबडत होते. कुणाचं बोलणं कुणाला समजत नव्हतं. पण नंतर राघवने हार मानली. ते बराच वेळ तिथे अडकून पडले होते. पावसामुळे थंडी वाजत होती. शेवटी अक्षराने आसपास पडलेल्या छोट्या छोट्या काड्या, लाकडं जमा केली. अक्षरा, पण आग लावण्यासाठी माचीसची गरज लागते ना? पण मी तर सिगारेट पित नाही, मग माचीस कुठून येईल? त्याने विचारलं. ती काही न बोलता आपलं काम करत होती. तिने जवळ पडलेले दोन दगड उचलले व ते एकमेकांवर घासून आग पेटवली. ते पाहून राघव चकित होऊन पाहायला लागला. त्यालाही थंडी वाजत होती. तोही हळूच तिच्याजवळ येऊन बसला. त्याला पाहून अक्षरा गालात हसली. ती आपले ओले झालेले केस झटकून सुकवायला लागली. तो पापणीही न लावता एकटक तिच्याकडे पाहत होता. मग तो अक्षराला आपल्यासोबत घरी येण्यासाठी राजी करण्याचा प्रयत्न करायला लागला. पण अक्षरा काही मानायला तयार नव्हती. हे बघ अक्षरा, आपण एक नवीन सुरुवात करूयात. त्याने आपला हात तिच्यासमोर केला. तू माझ्याशी मैत्री करशील? तो मनापासून म्हणत होता.
ती त्याच्याकडे पाहून विचारात पडली. मग स्माईल करत पावसाचं पाणी आपल्या हातावर घेतलं व त्याच्या अंगावर शिंपडून जोरात हसायला लागली. तो गोंधळून तिच्याकडे पाहायला लागला. मी मुंबईला नाही जाणार, ती म्हणाली. मी तुला जबरदस्ती उचलून घेऊन जाईल. तोही जिद्दी होता. पण मला उद्या माझ्या गावी जायचं आहे, ती म्हणाली. ओके, उद्याचं उद्या पाहू. पण मी आता खूप थकलोय. मला खूप झोप येते. मला खूप भूकही लागली आहे. मी काल रात्रीपासून काहीच नाही खाल्लं. माझं तर डोकंही गरगरायला लागलं आहे. मला तहानही लागली आहे. प्लीज, मी इथेच बेशुद्ध होईल. प्लीज घरी चल. तो रिक्वेस्ट करत होता. त्याला थोड्या दूरवर लाईट दिसत होते. अक्षरा, मला वाटतं तिथे एक हॉटेल आहे. मी खूप थकलोय. आपण एक काम करू, आजची रात्र आपण तिथे राहू, तो म्हणाला. मी तुमच्यासोबत अशा घाणेरड्या ठिकाणी नाही राहणार. तुम्हाला ठाऊक आहे की तुम्ही पिल्यानंतर काय नाटक करता ते. अक्षरा त्या रात्रीबद्दल बोलत होती. अक्षरा, आता विसर ना ते, चल ना प्लीज. तो खूप रिक्वेस्ट करत होता. तो खूप थकलेलाही वाटत होता, म्हणून तिने होकार दिला. पण सकाळी उठल्यावर आपापल्या रस्त्याला जायचं प्रॉमिस त्याच्याकडून करून घेतलं. त्याला कसं तरी तिला तिथे राहण्यासाठी राजी करायचं होतं, म्हणून त्याने इच्छा नसतानाही होकार दिला. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.